तीन तलाक कायदा. तीन तलाक कायद्याने कोणाचा फायदा झाला? 21व्या शतकात बहुतेक भारतीय मुस्लिम तीन तलाकला त्याच्या धर्माचा हिस्सा मानतच नाहीत. 2017 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने तीन तलाक नाकारून त्यास बेकायदेशीर ठरवले होते. म्हणजे तीन तलाक म्हणण्याचा काहीच अर्थ नाही. संपूर्ण देशाने त्याचे स्वागत केले होते. तीन तलाक रद्द करून आम्ही सर्वांनी महिलांच्या हक्कासाठीच्या दीर्घ लढ्यात आणखी एक विजय मिळवला आहे. याशिवाय सर्व हिंदू आणि मुस्लिम भारतीय महिलांना अत्याचार, हिंसा आणि हुंडा प्रथेपासून संरक्षण देण्यासाठी IPC व इतर कायदे प्रदीर्घ काळापासून अस्तित्वात आहेतच. असे असूनही 30 जुलै 2019 रोजी केंद्र सरकारने मुस्लिम महिला विवाह हक्क संरक्षण कायदा मोठ्या धूमधडाक्यात तामझाम करून आणण्यात आला. तीन तलाकपासून महिलांच्या हक्काचे संरक्षण करण्याचे काम सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच केले होते. मग या कायद्यात कोणत्या नवीन तरतुदी आहेत? पहिली तरतूद, तीन तलाक उच्चारणे हा फौजदारी गुन्हा आहे आणि असे केल्यास पतीला 3 वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. अशी शिक्षा भारतात आणखी कशासाठी होऊ शकते? निष्काळजीपणाने एखाद्याचा मृत्यू झाल्यास यापेक्षा कमी म्हणजे 2 वर्षाची शिक्षा होऊ शकते. दुसरी तरतूद, या प्रकरणात महिलेने स्वतः पोलिसात तक्रार देण्याची गरज नाही. कोणताही नातेवाईक तिच्या पतीशी सल्लामसलत न करता त्या व्यक्तीला तुरुंगात पाठवू शकतो. केंद्र सरकारच्या या दोन तरतुदीचा काय परिणाम होतो हे एका गरीब मुस्लिम महिलेच्या दृष्टिकोनातून पाहूया. कोणत्याही वैवाहिक जीवनात चढ उतार असतातच. रागाच्या भरात लोक अशा गोष्टी बोलतात ज्याचा त्यांना नंतर पश्चाताप होतो. जर या महिलेच्या पतीने तीन तलाकचा उच्चार केला की सर्वोच्च न्यायालयाच्या म्हणण्यानुसार या शब्दांना काहीच अर्थ नाही. त्यामुळे महिलेला हवे असेल तर तिचे लग्न वाचवण्याचा त्या ठिकाणी थोडा वाव असता. त्या निर्णय प्रक्रियेमध्ये ते सहभागी झाले असते. पण नवीन कायद्यानुसार काय होणार? तिच्या पतीला तत्काळ अटक होणार. आता या महिलेच्या तक्रारीमुळे तिचा पती तुरुंगात आहे. आता या दोघांमध्ये समेट होणं अशक्य आहे. आपल्यात प्रेम आणि आपुलकीचे नाते त्यानंतर त्यांच्यामध्ये कधीच राहू शकत नाही. त्यांचे संबंध कायमचे तुटतील. हे उघड आहे की त्यानंतर तिचे सासर तिचा तिरस्कार करेल. जुन्या कायद्यानुसार ते तुला घरातून बाहेर काढू शकत नाहीत, पण कल्पना करा की ही महिला तिच्या सासरच्या लोकांसोबत एकाच छताखाली कशी राहू शकते? सासर आणि समाज मुलांना सांगतील की तुझ्या आईने तुझ्या वडिलांना तुरुंगात पाठवलं.
या महिलेला आर्थिक मदत करण्यासाठी पतीवर कायदेशीर दबाव आणला तरी तो तुरुंगातील आर्थिक व्यवस्था कशी करणार? त्याच्याकडे उपजीविकेचे साधन नसताना तो पैसे आणणार तरी कुठून? याचा अर्थ केंद्र सरकारचा हा कायदा महिलांच्या हक्काचे रक्षण करणारा नाही. जर त्यांचे कौटुंबिक जीवन उद्ध्वस्त करणारा आहे, त्याच्याकडे ना कुटुंब राहते, ना घर राहते, ना उत्पन्न राहते. विवाहित पत्नी सोडल्याची उदाहरणे सर्वच धर्मात आहेत. ते तलाक किंवा घटस्फोट हा शब्द उच्चारत नाहीत, पण दोघांमधील व्यवहार मात्र तसाच असतो. देशभरात जवळजवळ 2.8 लाख मुस्लिम महिला आहेत ज्यांना एकतर सोडून दिले आहे किंवा त्या पतीपासून वेगळ्या राहतात. जर आपण हिंदू महिलांबद्दल बोललो तर हा आकडा 20 लाख आहे. ख्रिश्चनांमध्ये ही संख्या 0.9 लाख, तर इतर धर्मियांमध्ये हा आकडा 0.8 लाख आहे. आकडेवारी नीट पाहिली तर लक्षात येते की अशा स्त्रियांची संख्या त्यांच्या लोकसंख्येनुसार हिंदू मुस्लिमांच्या लोकसंख्येपेक्षा जवळपास ती सारखीच आहे. कारण त्याचे मूळ धर्मात नसून पितृसत्तामध्ये आहे. मग केंद्र सरकारने मुस्लिम पुरुषाच्या विरोधात असा कायदा का आणला? ज्यांना या 3 लाख मुस्लिम महिलांची चिंता आहे ते त्या 20 लाख हिंदू महिलांचा विचार का बरं करत नाहीत?